गरजेचं वाटायला लागले. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज आपल्या वाघेश्वराच्या पावनभूमीमध्ये मांडवगण फराटा या ठिकाणी आपल्या व्यापारी रिटेल व्यापारी संघ आणि कॅबचे अध्यक्ष आमचे सचिन निवंगुणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा जो व्यापारी मेळावा, मार्गदर्शन मेळावा आपण घेतोय, त्या सर्व मेळाव्याला उपस्थित आमचे सर्व व्यापारी वर्ग, आमचे सराफ सुवर्णकार संरक्षण समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवाय सराफ वर्ग आणि आपले व्यापारी वर्ग आणि आमच्या महिला भगिनी या सर्वांचे मनस्वी स्वागत. आम्ही रिटेल व्यापारी संघ आणि सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने आपले सर्वांचे स्वागत. आता भाऊ, आपण व्यापारी, मुळात व्यापारी कोण आहे ह्याची आधी जाण होणं खूप गरजेचं आहे. ज्या सिस्टमला आज आपण पाहतो, सरकार असेल, नोकरदार असतील, जे आपले सर्वंट आहेत, आज ह्यांना चालवण्याची जबाबदारी, त्यांना उभं करण्याची जबाबदारी ह्या माझ्या व्यापारी बांधवांकडे आहे. कारण तो टॅक्स भरतो म्हणून ही सिस्टम सगळी चालते. जर तो जिवंत राहिला तर ही सिस्टम जिवंत राहणार आहे. म्हणजे तुमच्यासाठी जो काम करतो, जो तुमचा नोकर आहे, आज हा तुमचा मालक म्हणून पाहतोय. तो मालक कशामुळे होतोय तर ह्याला आपण कारणीभूत आहोत. आपल्यामध्ये असणारी असंघटितपणा, आपण कुठेही संघटित नाहीये आणि खास करून आपल्या महाराष्ट्रीयन व्यापाऱ्यांची तर ही सगळ्यात मोठी खंत आहे. बाहेरून आलेले व्यापारी आज एकत्र येतात, एकजीव होतात, मार्केटमध्ये नाव कमवतात, अल्पावधीमध्ये तुमच्या कॉम्पिटिशनला ते उभं राहतात. पण इथं आपण जन्माने इथं असणार आहे, आपण कायम इथले हे असणार आहे, मग आपलाच ग्राहक वर्ग असणार, पण आपला व्यापारी हा एक नाही. आणि हा एक नसल्यामुळं साहजिकच आज बाजारपेठेवरचा महाराष्ट्रातला ताबा अगदी 100% संपलेला आहे. आज तुम्ही होलसेल मार्केट घ्या, रिटेल मार्केट घ्या, सर्व मार्केट हे बाहेर आहे आणि आपला जो महाराष्ट्रीयन माणूस आहे हा 100% ह्याच्यामध्ये असंघटित असल्यामुळे फक्त पिसल्या चाललाय. आज तो असंघटित तर आहेच, पण त्याच्याबरोबर तो एकमेकाचे पाय खेचण्यामध्ये ते खूप माहीर आहे. आता आपल्याला पहिल्यांदा हे बंद करावं लागेल. आपल्याला एक होणं, एकत्रित येणं आणि एक राहून आपले अधिकार, आपले संविधानिक अधिकार असतील, आपल्या बाबतीत असणारे शासनाकडच्या काही योजना असतील, त्या सर्व योजनांमध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम एकत्र व्हावं लागेल. आज आपण एकत्र होतच नाहीये. मग एकत्र होण्यासाठी आमच्या सचिन भाऊंनी, अध्यक्षांनी जो विडा उचललाय हा तुमच्यासाठीच आहे. आज ते गाव पातळीपासून तालुका, जिल्हा, सर्व पातळीपर्यंत सर्व व्यापाऱ्यांना आज एकत्रित करतायत, त्यांच्या अडीअडचणीसाठी रात्रंदिवस राबतायत. मग आज आपण त्यांना साथ देणं गरजेचं आहे. आज साथ म्हणजे अशा प्रकारे देऊन चालणार नाही. आता आमच्या हरिभाऊंनी जो समजा नियोजन केलेलं आहे ते अगदी सुंदर आहे, त्याला कमी लेखायचं काही काम नाहीये, कारण हे संघटन.